श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. श्री हरी प्रेरणया श्री हरी प्रीत्यर्थम. श्री पूर्णप्रज्ञ दर्शन या गुरु मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या नवव्या भागात मी आपल्या आपणा सर्व श्रोत्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सुरुवात गुरुवंदनेने करूया. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. आज आपण सुरुवात करणार आहोत भागवताच्या शुद्ध पाठाचा आविष्कार या मुद्द्याने. आपले पाठ थांबविल्यानंतर अच्युत प्रेक्षांनी भागवत प्रवन प्रवचनास प्रारंभ केला. तेव्हाही त्यांच्या समोर पूर्णप्रज्ञ बसलेले होते. आणखीन पाच सहा शिष्यही होते. त्याचबरोबर दहा एक विद्वान पंडितही श्रोते म्हणून पुढे बसले होते. तेव्हा एक समस्या उद्भवली. अच्युत प्रेक्षांनी एक श्लोक स्पष्टीकरणासाठी घेतला तेव्हा शिष्यांनी सांगितले, पूज्य आचार्य, आमच्या पुस्तकात हा श्लोक अशा प्रकारे आहे. चौकशी केल्यावर सत्यस्थिती लक्षात आली. प्रत्येक पुस्तकात दिलेला श्लोक वेगवेगळ्या प्रकारे होता. अर्थ जिज्ञासा बाजूलाच राहिली, पाठ जिज्ञासा अग्रक्रमी आली. अच्युत प्रेक्षांना कळून चुकले. या समस्येचे समाधान त्यांच्याकडे साध्य नव्हते. त्यांच्या मौनाने पूर्णप्रज्ञांना वाचाळ केले. त्यांनी तत्क्षणी सांगितले, गुरुवर्य, खरा श्लोक हा असा आहे. असे म्हणून त्यांनी एका श्लोकाकडे अंगुली निर्देश केला. अच्युत प्रेक्षांना पाठनिर्णय साध्य नव्हते, पण त्याविषयी आवश्यक ती चर्चा पड करून पडताळून पाहण्याचा विवेक मात्र त्यांच्याकडे होता. लगेच त्यांनी प्रश्न केला, हाच श्लोक कशावरून? इतर प्रतींमधील पाठ बरोबर असण्याचीही शक्यता आहे. कुठल्या आधारावर तुम्ही ठामपणे हाच श्लोक बरोबर असल्याचे सांगता? पूर्णप्रज्ञांनी समजावले, मला माहित आहे, वेदव्यासांनी रचलेला श्लोक हाच आहे. अन्य श्लोकातील भिन्नता केवळ लिपिकांच्या चुकांमुळे आहे.
अच्युत प्रेक्षांनी माघार घेतली नाही. त्यांनी पुन्हा विचारले, असे असेल तर आपणास समग्र भागवतातील वेदव्यास संमत पाठ समजलेला आहे असे झाले. ते आम्हालाही समजले पाहिजे. भागवताच्या पंचमस्कंदाचा गद्यभाग सांगा पाहू. अच्युत प्रेक्षांना भागवतावर आधारित परीक्षा कशी घ्यायची याचे ज्ञान होते. विद्यावताम भागवते परीक्षा, खऱ्या विद्वत्तेची परीक्षा भागवतानेच होते. त्यातूनही अत्यंत कठीण भाग पंचमस्कंध, कारण त्या स्कंदाचा बहुतेक भाग गद्यरूप आहे. पद्यपाठापेक्षा गद्यपाठ अधिक दुस्तर, म्हणूनच तो भाग सांगण्यासाठीच त्यांचा आग्रह होता. पूर्णप्रज्ञांनी अच्युत प्रेक्षांच्या इच्छेप्रमाणे भागवताच्या पंचमस्कंधाच्या पठणास प्रारंभ केला. सारेच अवाक झाले. हातात पुस्तक नाही, मुखात मात्र अस्खलित भागवत पाठ. त्यांनी बोटाच्या निर्देशाने दाखविलेल्या प्रतीनुसार उच्चारण. जे काही ते उच्चारत होते ते केवळ शब्द नव्हते, तर त्यांचा अर्थही त्यांनी सांगितला. स्कंद समाप्त झाला. अच्युत प्रेक्षांना पूर्णप्रज्ञांच्या प्रतिभेच्या दुसऱ्या एका पैलूचे दर्शन झाले. त्यांना भागवताच्या विश्वरूपाचे दर्शन झाले होते. पूर्णप्रज्ञांच्या भागवताच्या परिपूर्ण ज्ञानाबद्दल संशय राहिला नव्हता, परंतु त्या ज्ञानाच्या त्यांना प्राप्त झालेल्या सिद्धीबाबत मात्र त्यांच्या मनात अपार कुतूहल निर्माण झाले. त्यांनी प्रश्न केला, अहो पूर्णप्रज्ञ, तुम्ही तर जिंकलात, परंतु तुम्हाला या जन्मात भागवत वाचत असल्याचे मी कधीच पाहिले नाही, तरीही तुम्हाला याचे परिपूर्ण ज्ञान आहे. मला तर हे एक कोडे वाटते. तुम्हाला हे सारे कसे शक्य झाले? पूर्णप्रज्ञ उत्तरले, मी हे सारे मागील जन्मी वाचलेले आहे. याच्याबरोबरच अन्य ग्रंथांचे, अन्य शास्त्रांचेही मी अध्ययन केलेले आहे. त्यांच्या वाणीत त्यांना हवे असले तेही म्हणून दाखवण्याबद्दलचा दृढ विश्वास प्रतीत होत होता. अच्युत प्रेक्षांना त्याचे अगत्य वाटले नाही. पूर्णप्रज्ञांच्या सर्वज्ञतेबद्दल संदेहही नव्हता. त्यानंतरच्या काळात श्री पूर्णप्रज्ञांकडून रचण्यात आलेली श्रीमद भागवत तात्पर्य निर्णय ही साहित्यकृती सर्वतोमुख झाली. ही घटनाच त्यांच्या पुराणाच्या परिपूर्ण ज्ञानाची साक्ष देते.
पुढील मुद्दा आहे अच्युत प्रेक्षांचा अपूर्व निश्चय. या घडलेल्या प्रसंगामुळे त्यांच्या दुसऱ्या एका समस्येलाही समाधानकारक उत्तर सापडले. ती समस्या त्यांच्या पीठाच्या उत्तराधिकारीच्या निवडीबाबत होती. कित्येक दिवसापासून ही समस्या त्यांना भेडसावीत होती. वेदांत पीठाचे पालन करणे सुलभ साध्य कार्य नव्हे. त्यासाठी शास्त्र परिणती, वादकौशल्य, तत्वदीक्षा, विषय वैराग्य, अप्रतिम वाक्सिद्धी, विशिष्ट तपसिद्धी, अपार लोकज्ञान, विशिष्ट संयम आदी दुर्मिळ असणाऱ्या विशिष्ट गुणसमुच्चय असावा लागतो. त्या सकल गुणांवर कळस स्वरूप असणारी श्रीहरिगुरुवरील अचल भक्ती, समान असणाऱ्यांशी मैत्री, कनिष्ठांप्रती प्रेम भरभरून असावे लागते. याशिवाय मुक्तहस्त औदार्य हे तत्वप्रसाराचे आणखीन एक लक्षण. समाजाभिमुख नसणारे पीठाधिपत्य हे अवलक्षणच होय. तत्व समाजाभिमुख करणे पीठाचे आद्यतत्व नव्हे का? तसे झाले नाही तर वेदांत पीठ तत्व प्रसाराऐवजी स्वार्थ साधनेचेच सत्ता केंद्र बनेल. मठातील वातावरण नुसते घरगुती बनेल. श्रवण मनन ध्यानादी ऐवजी गप्पा गोष्टी व वार्तालाप होत राहतील. पावित्र्याच्या जागी कलुषित वातावरण पसरेल. आध्यात्मिक चिंतनाऐवजी लौकिक चिंतन होत राहील. तत्वप्रकाशाने समाज उजळून निघण्याऐवजी अज्ञानाच्या अंधकाराचे साम्राज्य पसरेल. म्हणूनच योग्य उत्तराधिकारीची समस्या उद्भवली होती. पीठाधीशांच्या दृष्टिकोनातून ही बाब गंभीर असल्यामुळेच अच्युत प्रेक्षही आपला उत्तराधिकारी निवडताना अत्यंत दक्षतेने त्या बाबतीत विचार करीत होते. आता त्यांना दिलासा मिळाला होता. त्यांचे मन शांत झाले होते. ते एका निर्णयाप्रती आले होते. सकल गुणभरित श्री पूर्णप्रज्ञ हेच आमचे उत्तराधिकारी असतील. आपला हा निश्चय कार्यान्वित करण्यासाठी त्यांनी विलंब केला नाही. जवळच्याच एका शुभ मुहूर्तावर वेदांत पीठावर त्यांना बसवून त्यांचा पट्टाभिषेकही करण्यात आला. त्यांच्या मस्तकावर शाळीग्राम ठेवून शंखामध्ये जल भरून पुरुष सुक्तादी मंत्रांच्या पठणाबरोबर अभिषेक झाला. आनंद तीर्थ या नामाने त्यांना संबोधित केले. आश्रमनाम पूर्णप्रज्ञ असे होते, तर पीठारूढ झाल्यानंतरचे नाम आनंद तीर्थ असे झाले. पूर्णप्रज्ञ हा वैदिक नाम दशप्रमती याचा अर्थबोध देणारा.
तर आताचा आनंद तीर्थ हा मध्व या शब्दाचा अर्थ विशद करणारा होता. अनेक मताचार्य होऊन गेले, पण केवळ यांना मात्र वैशिष्ट्यपूर्ण असणारे वैदिक नाम आनंद तीर्थ प्राप्त झाले. हे त्यांचे एकमेवाद्वितीय वैशिष्ट्य विशद करते. हनुमंतावतारात सुग्रीवाचा मंत्री, भीमसेनावतारात धर्मराजाचा युवराज आणि कलियुगात वेदांत साम्राज्याचा चक्रवर्ती. अशा प्रकारे या तीनही अवतारात वायुदेवांचं वैभव वैशिष्ट्यपूर्ण होते. याचे कारण म्हणजे श्रीरामांनी त्यांना वर मागून घेण्यास सांगितल्यावर त्यांनी अन्य काही न मागता केवळ भक्ती मात्र मागून घेतली. त्याचे हे फल होते. श्री हरिभक्ती हेच सर्वोत्तम फळ नव्हे का? श्रीमध्व पीठारूढ झाल्याची घटना अजून ताजी होती तेव्हा आणखीन एक घटना घडली. अच्युत प्रेक्षांचे एक यतिमित्र होते. त्यांची शिष्य संपत्ती अपार होती. त्यांना तर्कशास्त्रात अपार गती होती. ते यती आपल्या शिष्यवृंदासोबत अच्युत प्रेक्षांना भेटावयास आले. त्या साऱ्यांनाच पूर्णप्रज्ञांना पाहण्याची, त्यांच्याशी चर्चा करण्याची आणि शक्य झाल्यास त्यांना जिंकण्याची इच्छा होती. त्यांचे आगमन होताच त्यांच्याबरोबर चर्चाही सुरू केली. भेद साधना काही तेवढी कठीण नाही. जीव आणि ईश्वर हे भिन्नच होत. ईश्वर नियामक असून जीव नियम्य नव्हेत काय? राजपुरुषाप्रमाणेच हा संबंध आहे. पूर्णप्रज्ञ उत्तरले, या प्रकारे केवळ अनुमानाने भेद सांगणे योग्य नव्हे. यातील भिन्नत्व विशेष करून पक्षविषयांच्या विशेषत्वात आहे की अभिन्नतेत आहे की भिन्नाभिन्नतेत आहे. केवळ भिन्नताच दर्शवावी तर अनवस्था दोष, अभिन्नता दर्शविल्या गेल्यास विशेषण विशेष भावाची अनुपपत्ती. भिन्नाभिन्न म्हणजे भिन्न व अभिन्न या दोहोंचा मिलाप म्हटल्यास परस्पर विरोधी वक्तव्ये, शिवाय त्यांच्या दोषांचीही प्राप्ती. त्यांच्या या प्रबल आक्षेपाला उत्तर देण्यास असमर्थ असल्यामुळे त्यांनी हा विषय येथेच सोडून दुसऱ्या विषयाबद्दल ते बोलू लागले.
विरोधी पक्षाचे म्हणणे खोडून काढण्यासाठी तर्काचा समर्थपणे उपयोग करता येतो हे दाखवण्यासाठी एक युक्तिवाद त्यांनी मांडला. हे जग मिथ्या आहे. दृश्य असल्यामुळे ते शिंपल्यातील चांदीप्रमाणे. सामान्यतः जगन्मिथ्यत्वाच्या समर्थनासाठी मायावाद्यांकडून केला जाणारा हा युक्तिवाद म्हणजे दिसणारे सारे काही मिथ्या असण्याचा भाव यातून प्रकट होतो. त्याचेही मध्वांनी निराकरण केले. हे योग्य नव्हे. दिसणारे सारे काही कुठे काही मिथ्या आहे? शिंपल्यातील चांदी मिथ्या असू शकेल, परंतु शिंपल्याप्रमाणे दिसणारे शिंपले आणि चांदीप्रमाणे दिसणारी चांदी हे तर सत्यच नव्हे का? जे स्पष्टपणे दिसते ते सत्य असते, मिथ्या नव्हे. मिथ्या असणारे स्पष्ट दिसतच नाही, त्यामुळे आपल्याला दिसणारे ही मिथ्या आहे हा वादच मिथ्या होय. श्री पूर्णप्रज्ञांच्या तर्क विश्लेषणामुळे त्या साऱ्यांना नव्याने चिंतन करण्यासाठी एक संधी प्राप्त झाली. तर्काने काहीही साध्य करता येते हे तार्किकांचे चिंतन असमर्पक होय. तर्काने काहीही साध्य करता येईल या म्हणण्यातच तर्काने कशाचेही निराकरण करता येते असेही म्हणणे यात दडलेले आहे. अश्वत्थाचे वृक्ष मोठे, पण त्यावरील फळ मात्र त्या मानाने खूपच लहान. भोपळा आकाराने खूप मोठा, पण ते फळ देणारी वेल मात्र अत्यंत नाजूक. नुसते युक्तिवादाने वाद घालायचे झाल्यास, म्हणजे केवळ तर्कावरून निर्णयाप्रती यायचे झाल्यास, अंजिरासारखे छोटेसे फळ देणारा वृक्ष एवढा मोठा असेल तर भोपळा केवढा मो भोपळा केवढा तरी मोठा वृक्षावर असला पाहिजे. रेड्याला जशी शिंगे असतात तशी ती घोड्यालाही असली पाहिजे, कारण ती दोन्ही प्राणीच तर आहेत. असा वाद घालता येईल. त्यामुळे तर्क काहीही असला तरी त्यावरून स्वतंत्र प्रमाण अनुमान काढता येणार नाही. इंद्रिय विषयानुभूतीमागे प्रत्यक्षाचा आधार हवा. अतींद्रिय विषयांच्या बाबतीत शास्त्रांचा आधार अनिवार्य ठरतो, अन्यथा तर्क हाच कुतर्क ठरेल. असे झाल्यास तत्वाऐवजी अतत्वच समोर येण्याचा संभव असतो. स्पष्टच सांगायचे झाल्यास आपण त्यास अनुमान असे म्हणतो.
प्रत्यक्षाच्या किंवा शास्त्राच्या पार्श्वभूमीवर ते तपासून घेतले तरच तत्वनिश्चितीसाठी ते प्रमाण ठरते. प्रत्यक्ष प्रमाणास ते कधीही स्वतंत्रपणे एक विश्वसनीय प्रमाण नसेल. अनुमानाबद्दल त्यांच्या दृष्टिकोनामुळे प्रमाण प्रक्रियेविषयीची नवीन बाजू प्रकाशात आली. तर्कशास्त्रालाच श्रेष्ठ मानणाऱ्यांना त्या शास्त्राच्या मर्यादा लक्षात आल्यावर त्याची अपायकारक बाजूही त्यांच्या लक्षात येईल. ह्यावर प्रकाश झोत टाकून त्याचे सत्य स्वरूप उजेडात आणल्याबद्दल लोकांच्या मनातील त्यांच्याबद्दलचा आदर शेकडो पटीने वाढला. त्यांच्या या संबंधित चिंतन सरणीमुळे प्रभावित झालेले लोक त्यांना सभेमध्ये अनुमान तीर्थ म्हणूनच संबोधू लागले. तोपर्यंतच्या दार्शनिकांच्या तर्कासंबंधी असणाऱ्या चुकीच्या समजुतींची इतिश्री श्री पूर्णप्रज्ञांमुळे झाली. याचे शा सारे श्रेय त्यांचेच होय. ही घटना घडल्यानंतर काही दिवसांनी दुसरा एक वादी आपल्या शिष्यांसमवेत उडुपीला आला. त्याचे नाव बुद्धिसागर. तो बौद्ध मताचा अनुयायी होता. शिष्याचे नाव वादीसिंह. मूलतः तो तार्किक होता. बुद्धिसागरांशी झालेल्या वादविवादात हरल्यामुळे तो त्याचा शिष्य झाला होता. महापंडित म्हणविणाऱ्या त्या दोघांनी अच्युत प्रेक्षांची भेट घेऊन पूर्ण प्रज्ञांबरोबरची वादजिज्ञासा प्रकट केली. पूर्ण प्रज्ञांना त्या दोघांनी आव्हान दिल्यामुळे अच्युत प्रेक्षांमध्ये नवा उत्साह संचारला. पूर्ण प्रज्ञांच्या प्रतिभेवर असणाऱ्या त्यांच्या विश्वासाला मर्यादाच नव्हती. विना विलंब त्यांनी पूर्ण प्रज्ञांना बोलावणे पाठवले. त्यावेळी ते अनंतासनाच्या उजव्या बाजूला असणाऱ्या एका जवळच्या मठात होते. निरोप मिळता क्षणीच पूर्णप्रज्ञ निघाले. पूर्णप्रज्ञांचे आगमन होताच त्यांना वादविवादात त्या दोघांसमोर उभे करण्याचा प्रसंग म्हणजे जणू एखादा धनुर्धर आपल्या भात्यातील एका अत्यंत तीक्ष्ण बाणाने शत्रूवर शरसंधान बांधण्यासारखे होते. पूर्णप्रज्ञ प्रत्यक्ष त्या स्थळी पोचण्याआधी अपार जनसमुदाय तेथे जमा झाला होता. त्या साऱ्यांना त्या ख्यातकीर्तवादींबरोबर प्रतिवाद करताना पूर्णप्रज्ञ ज्या कौशल्याने त्यांना हाताळतात हे पाहण्याची उत्सुकता होती.
आलेले ते दोघेही वयोवृद्ध आपणास ज्ञानवृद्धही समजत होते. त्यांच्या समोरच बसलेले पूर्णप्रज्ञ नुकतेच पीठारूढ झालेले किशोरवयीन होते. त्यांना वाटले, याला तर आपण सहजच गिळंकृत करू, आपला विजय निश्चित. वादास प्रारंभ झाला. प्रथम वादी सिंहाने आपली बाजू मांडली. त्या विद्वत सभेत श्री पूर्णप्रज्ञांनी त्यांच्या साऱ्या मुद्द्यांचे सहजपणे खंडन केले. वादी सिंहांना पूर्णप्रज्ञांच्या प्रतिभेबद्दल आश्चर्याप्रमाणेच असूयाही वाटू लागली. त्याने दुसराच एक विषय घेऊन अठरा प्रकारे त्याची विश्लेषणात्मक मांडणी करून तो मुद्दा प्रतिवादासाठी ठेवला. याच्या वाग्वैखरीला प्रत्युत्तर देणे शक्य होईल का या चिंतेने उपस्थित जनता भयग्रस्त झाली. अठरा ही संख्या म्हणजे जयाचा संकेत, परंतु त्याने त्या अठरा विकल्प प्रयोग साक्षात जयस्वरूप असणाऱ्या श्री वायुदेवांवर केला होता. ते तर स्वतःच जय नामक महाभारताचे नायक म्हणी होते. म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्याचा तो दुष्प्रयत्न करीत होता. म्हणूनच ती संख्या त्याच्यासाठी जयाच्या संकेत न ठरता त्याच्या अपजयास कारणीभूत झाली. त्याचे ते सारे विकल्प त्याच्या बुद्धी विकल्पाचे द्योतक असल्याचे क्षणार्धात पूर्णप्रज्ञांनी दाखवून दिले. काळोख कितीही मिट्ट आणि दाट असू दे, त्याचा नायनाट करण्यासाठी एकच सूर्य पुरेसा असतो ना. येथेही असेच घडले. पूर्णप्रज्ञांच्या प्रश्नाला उत्तर देण्यास तो असमर्थ असल्यामुळे त्याने मान खाली घातली. जीवसिंह स्वरूप श्री मध्वांसमोर तो वादीसिंह ग्रामसिंह ठरला. आज आपण येथेच थांबूया. पुढील भाग क्रमशः या पुढील भागानंतर पाहूया. धन्यवाद. नमस्कार.